हॅलो एव्हरीवन, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे मार्गशीर्षचा गुरुवार. अपेक्षा करते की तुम्ही सगळ्यांनी पण गुरुवारचं व्रत धरलं असेल. तर आज आमच्या गावचा आठवडी बाजार पण आहे, तर सासूबाई बाजार निवडतायत, तोपर्यंत मी गुरुवारची पूजा मांडून घेते. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि पूजेच्या मांडणीचा व्हिडिओ पण मी कालच अपलोड केला आहे, तर तो पण तुम्ही नक्की बघा. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन. आणि चला आजच्या व्हिडिओला पण सुरुवात करूया.
तर आजच्या व्हिडिओची सुरुवात होते फुलं तोडताना. पूजेसाठी मी इथं ताजी ताजी फुलं तोडत होते आणि गजरा पण मला बनवायचा होता देवीसाठी, तर त्यासाठीच मी इथं कुंद्याची फुलं घेतले. आणि म्हटलं बाहेरून गजरा आणण्यापेक्षा घरीच ताजी ताजी फुलं होती, म्हटलं घरचंच घरचंच ग गजरा बनवू देवीसाठी. त्यामुळं मी इथं सगळी फुलं तोडत होते आणि बरीचशी फुलं होते बागेत, त्याच्यामुळं मग घरचीच फुलं होती पूजेला पण. गुलाब, शेवंती, कुंदा, जास्वंद सगळी घरचीच फुलं होती. त्यानंतर मग मी गजरा बनवायला घेतला देवीसाठी. गजरा बनवते मी इथं देवीसाठी. आणि आज गुरुवार असल्यामुळं आज होता बाजार, तर सासूबाई निवडत होत्या बाजार, त्यांना पण मी मदत करत होते. दोघींनी मिळून आम्ही पटापट बाजार निवडून घेतला. आणि बाजार निवडून झाल्यावर मग मला पूजा मांडणी करायची होती. आज बाजारातून खूप साऱ्या भाज्या आणल्या होत्या आणि मी इथं भाजी निवडत होते. मला गजरा करेपर्यंत सासूबाईंनी आधीच बाजार निवडून ठेवला होता. गवारीच्या शेंगा निसून ठेवल्या होत्या, मिरच्या निसून ठेवल्या होत्या, तर ते सगळे मी फ्रीजमध्ये ठेवून दिल्या. आणि थोडंफार भाजीपाला राहिला होता, तर त्यात मी मदत करत होते भाजीपाला निवडण्यासाठी. आता जवळपास बाजार सगळा निवडून झालाच होता, तर मग आता पूजेची तयारी करायची होती. तर पूजेसाठी मी इथं सगळं साहित्य अगोदरच जमा करून ठेवलं होतं आणि मग नंतर लगेच पूजेची मांडणीला सुरुवात केली. पूजेची मांडणी कशी करायची याचा व्हिडिओ मी अगोदरच आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि कसा वाटला ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तर आता मी हे तुम्हाला शॉर्टकटमध्ये दाखवते फास्ट फॉरवर्ड करून की मी कशी पूजा पूजेची मांडणी केली, तर तुम्ही बघा.
पूजेची मांडणी झाल्यावर लगेच मी कथा वाचायला घेतली. पूजेची मांडणी मी थोडी उशिरा केली होती, कारण चारच्या नंतर पूजेची मांडणी करायची होती, नाहीतर मग स-, एकदम सकाळी सकाळी, तर सकाळी सकाळी तर काही जमलं नाही, त्यामुळं मग, अ, नंतर राहू काळ लागणार होता, त्यामुळं मग मी चारच्या नंतर, अ, पूजेची मांडणी केली आणि मग, अ, मांडणी झाल्यानंतर लगेच कथा वाचून घेतली आणि मग आरती करून घेतली. देवीची सुंदर पूजा आरती झाली, तोपर्यंत दिवस मावळला होता. मग दिवे लावायला घेतले आणि दिवे लावताना खूप प्रसन्न वाटत होतं. आज गुरुवार होता आणि पूजा, अ, देवीची पूजा करूनच मी दिवे लावत होते, तर खूप जास्त प्रसन्न वाटत होतं. आणि इथं मी चार दिवे घेतलेत लावायला, तर एक मी ठेवणार होते तुळशीत, दुसरा बेल बेलाला आणि, अ, तिसरा महादेवासाठी आणि एक, अ, आपल्या प्रवेशद्वारात मुख्य दरवाजात ठेवण्यासाठी घेत, न, चार दिवे मी घेतले होते. तर सगळे मी असे ठेवत होते. हा मी तुळशीत लावला आहे दिवा आणि हा मुख्य दरवाजा समोर.
आणि हा दिवा मी आता महादेवाला लावते. इथं बेलाचं झाड आहे आणि बेलाच्या झाडाखालीच ही छोटीशी महादेवाची पिंड आहे. तर तिथं मग इथं महादेवाला दिवा लावला आहे आणि पिंडीच्या पलीकडच्या साईडनी बेलाच्या झाडाखाली मी एक दिवा लावलेला आहे. संध्याकाळी दिवे लावल्यानंतर मन प्रसन्न होतं, सोबतच सात्विक ऊर्जा पण राहते घरात. आणि त्यानंतर मी हे दुसऱ्या दिवशीचं दाखवते उत्तर पूजा करताना. तर उत्तर पूजेसाठी मी सगळ्यात आधी दिवा लावून घेतला. दिवा लावूनच पुढची पूजा होत असते. तर मी सगळ्यात आधी दिवा लावला, त्यानंतर देवीला हळदी कुंकू लावून घेतलं आणि खाली सगळे जेवढ्या पण देवींच्या मूर्त्या होत्या सगळ्यांना मी हळदी कुंकू लावलं, गणपतीला पण हळदी कुंकू लावलं. हळदी कुंकू लावून झाल्यानंतर मी देवीसाठी इथं दूध साखरेचा नैवेद्य ठेवला. नंतर देवीला नमस्कार करून आरती करायला घेतली. जसं आपलं पूजा मांडणीचं जेवढं महत्त्व आहे ना, तेवढंच उत्तर पूजेला पण तेवढंच महत्त्व आहे. कारण उत्तर पूजेला आहे ना आरती केल्याशिवाय आणि नैवेद्य दाखवल्याशिवाय देवी म्हणजे आपण उचलू श उचलून ठेवू नाही शकत सगळी पूजा. तर आधी देवीची आरती पण झाली पाहिजे आणि नैवेद्य पण झाला पाहिजे. सगळं व्यवस्थित झाल्यावरच आपल्याला पूजा उचलून ठेवायची. तर आता इथं माझी आरती आणि सगळं व्यवस्थित पार पाडलं आहे. तर त्याच्यानंतर मी इथं आता पूजा सगळी उचलून ठेवली. तर आज सासूबाईंनी शेतातून तुरीच्या शेंगा आणल्या होत्या, तर त्याच मी इथं उकडीत होते. सगळ्यांनाच तुरीच्या उकडलेल्या शेंगा खूप आवडतात घरात, त्यामुळं मग भरपूर घातल्या होत्या उकडायला. तुमच्यापैकी कोणाकोणाला तुरीच्या शेंगा आवडतात उकडलेल्या, त्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भरपूर अशा शेंगा मी उकडायला ठेवल्या होत्या, कुकरमध्ये लावून दिल्या आणि चार शिट्ट्या घेतल्या मी त्याच्या, तीन फुल गॅसवर आणि म्हणजे मीडियम गॅसवर आणि एक एकदमच कमी गॅसवर एक शिट्टी घेतली, म्हणजे ते एकदम व्यवस्थित शिजतात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.